अधिवेशन सुरू होतंय, हिवाळी अधिवेशन. महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे, पैशाचा पाऊस. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 16 डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होतंय, हिवाळी अधिवेशन. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनल्यानंतर पहिलं अधिवेशन सुरू होतंय. परत एकनाथजी शिंदे ही पहिल्यांदा उपमुख्यमंत्री बनल्यानंतर पहिलं अधिवेशन सुरू होतंय, हिवाळी अधिवेशन. आणि त्यात आज मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. मंत्रिमंडळ विस्तार होईल, खाते वाटप होतील अशी आशा आहे आजच संध्याकाळी. आणि उद्या अधिवेशनात येताना प्रत्येक खात्याचे वेगवेगळे मंत्री, म्हणजे प्रत्येक खातं त्या ज्या त्या मंत्र्यांना नेमून दिलं असेल अशी आशा ठेवूया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. कारण मी हे का बोलतोय, खातं वाटप झालेलं असावं, असलं पाहिजे आणि <clears throat> प्रत्येक खात्याला मंत्री असला पाहिजे. कारण आम्हाला समाज कल्याणाला मंत्री हवा आहे, दिव्यांग मंत्रालयालाही मंत्री हवा आहे आम्हाला, कारण आमचे प्रश्न तोच दिव्यांग मंत्री सोडवू शकतो, त्याच्यामुळे मंत्री हवा आहे. आणि जे काही प्रलंबित निर्णय आहेत किंवा आमच्या ज्या काही योजना थांबवल्या गेलेल्या आहेत त्या या अधिवेशनात सुटतील अशी आशा आहे. पण कोणत्या योजना थांबवल्या गेलेल्या आहेत, कोणत्या योजना आम्हाला मिळाल्या पाहिजेत किंवा कोणत्या योजना अजून प्रलंबित आहेत आणि त्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, याचबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर मंत्रिमंडळाला शुभेच्छा. नवीन मंत्रिमंडळ येते त्या मंत्रिमंडळाला मी येण्याआधीच शुभेच्छा देतो की तुमचीही येणारे 5 वर्ष खूप सुखाचे समृद्धीचे जावोत आणि महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय तुमच्या मंत्रालयाकडून घडोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर दिव्यांगांचे मुद्दे या अधिवेशनामध्ये दिव्यांगांसाठी काय झालं पाहिजे? पहिली तर गोष्ट, प्रलंबित जे काही योजना आहेत तर त्या सुरळीत चालू झाल्या पाहिजेत परत, म्हणजे थांबवलेल्या योजना. मग ती पहिली म्हणजे ई रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षाची योजना 500 रिक्षा वाटप करून थांबवली आहे. परत एकदा सुरू करू म्हणून सांगितलं होतं एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला, तर ती योजना परत सुरू झाली पाहिजे. ही पहिली योजना आमची चालू झाली पाहिजे, प्रलंबित आहे ती. दुसरी म्हणजे अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये दिव्यांगांना सामील करून घेतो म्हणून बोलले होते, तर ती पण चालू झालं पाहिजे. आणि तिसरं म्हणजे ST प्रवास फ्री करतो म्हणून सांगितलं होतं, तर तेही झालं पाहिजे या अधिवेशनामध्ये. जे कोणी परिवहन मंत्री होतील तर ते परिवहन मंत्र्यांनी ST प्रवास आमचा दिव्यांगांचा सगळ्यांचा फ्री करावा आणि सोबत येणाऱ्याला 65% ज्याचं दिव्यांगत्व असेल त्याला 75% सूटही द्यावी. हे 3. आणि नवीन योजना ज्या आणतो म्हणून बोलले होते किंवा युती सरकार हे बाकीच्या राज्यांमध्ये करतंय, म्हणजे भाजप सरकार आहे ते बाकीच्या राज्यांमध्ये करतंय जवळपास, तर ते आपल्या महाराष्ट्रातही व्हावं हे एकनाथजी देवेंद्र फडणवीस यांना विनंती. जरा शब्दात इकडे तिकडे होते, कारण एकनाथजी शिंदेंना मुख्यमंत्री म्हणायची सवय लागलेली आहे, तर ती अजून सुटलेली नाही आहे, ती हळूहळू सुटेल, तर समजून घ्यायला आपण अशी आशा ठेवतो.
तर देवेंद्र फडणवीस यांनी एक निर्णय चांगला घ्यावा, तो म्हणजे पहिला निर्णय म्हणजे या अधिवेशनामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये, हिवाळी अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगांची पेन्शन ही 6000 करावी. 6000 पेन्शन दिव्यांगांची झालीच पाहिजे, 100% झाली पाहिजे ही. तर दुसरा मुद्दा म्हणजे दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे. दिव्यांगांचं जे काही कर्जमाफी आहे, जसे तुम्ही आता शेतकरी या अधिवेशनामध्ये चर्चा चालू आहे की या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल म्हणून, तशीच दिव्यांगांचीही करावी, म्हणजे त्यात दिव्यांगही घेतले पाहिजेत किंवा दिव्यांगांचे जे काही व्यावसायिक कर्ज आहेत तर ती कर्जही माफ झाली पाहिजेत. परत <clears throat> दिव्यांगांचं आरक्षण, सरसकट आरक्षण दिव्यांगांना दिलं पाहिजे. मग ते शिक्षणात असू दे, नोकरीमध्ये असू दे किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी, सगळीकडे दिव्यांगांना आरक्षण हे दिलंच पाहिजे. याचाही निर्णय या अधिवेशनामध्ये असा कायदा आला पाहिजे. परत UDID card सक्तीचं केलं पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रात, आपल्या किमान महाराष्ट्रात तरी सक्तीचं केलं पाहिजे UDID card. म्हणजे ओरिजिनल UDID card अजून जवळपास 90 ते 95% दिव्यांगांना अजून UDID card original भेटलं नाही आहे. तर त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी काहीतरी परिपत्रक काढलं पाहिजे, ही विनंती आहे. कारण डुप्लिकेट दिव्यांग खूप सारे होत आहेत, ओरिजिनल दिव्यांग ओरिजिनल UDID card नसल्यामुळे किंवा ओरिजिनल दिव्यांगांची नोंद नसल्यामुळे ओरिजिनल दिव्यांगांच्या नोंदीमध्ये डुप्लिकेट दिव्यांग जास्ती प्रमाणात वाढत आहेत. म्हणजे जर 40% किंवा 35% जर खरे दिव्यांग असतील तर जवळपास 60 ते 65% हे नकली दिव्यांग आता लाभ घेत आहेत सगळ्या योजनांचा, तर त्याचाही फेरविचार व्हावा. परत जे पेन्शनधारक आहेत, दिव्यांग संजय गांधी पेन्शन मिळते, तर त्याच्या अटी व नियम थोडे शिथिल करावेत. जसं बाकीच्या ह्याच्यात केलेलं आहे तसं दिव्यांगांच्या बाबतीत ही तेही शिथिल करावेत, ही एक मागणी आहे. अजून एक परत राज्य म्हणजे जे आता विधान परिषदेवरती आमदारांची निवड होते, आता होणार आहे. राज्यपाल कोट्यातून 6 आमदार राहिलेले आहेत. परत पडळकरांची जागा रिकामी झालेली आहे, अशा भरपूर आमदारांची जागा रिकाम्या झालेल्या आहेत. तर त्या जागेवरती किमान किमान या जागा रिक्त जागा भरणार आहात त्यावेळेला दिव्यांग आमदार एक घेतला पाहिजे. याचाही कायदा किंवा याचंही चांगलं काम या अधिवेशनामध्ये झालं पाहिजे. जसं तुम्ही मंत्रालयाचा विस्तार करणार आहात किंवा मंत्र्यांचा विस्तार करणार आहात, तसंच एक दिव्यांग विधान परिषदेवरतीही घेतला पाहिजे, बिना अट, कोणत्याही विरोधी पक्षासुद्धा किंवा सत्ताधारी पार्टीचा विरोध नसताना किंवा विरोध केलं नसलं पाहिजे. यासाठी या साऱ्या मागण्या होत्या, तर या साऱ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. परत ई रिक्षाची नवीन योजना ही सुरू केली पाहिजे. जसं प्रलंबित जे कोणी फॉर्म भरले होते, ज्यांचं नेक्स्ट स्टेप किंवा पेंडिंग दाखवतोय, तर त्यांनाही अप्रूव्हल करून त्यांना चांगल्या दर्जाच्या रिक्षा द्या, हरियाणाच्या कंपनीच्या नाही पण दुसऱ्या कंपनीच्या, किमान दुसऱ्या कंपनीच्या चांगल्या दर्जाच्या रिक्षा या प्रत्येक दिव्यांगाला जे कोणी फॉर्म भरलं होतं, नेक्स्ट लॉट वगैरे दाखवत होतं, तर त्या सगळ्यांना हे दिलं पाहिजे. या अधिवेशनामध्ये त्याला वेगळी बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे अशी कळकळीची विनंती करतो. आणि या सगळे मुद्दे या अधिवेशनामध्ये पास होतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि मुख्यमंत्री, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील उपमुख्यमंत्री, या सगळ्यांना शुभेच्छा देतो. हे अर्थसंकल्प खूप चांगलं आणि खूप चांगले चांगले निर्णय घेणारं, महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारं, महाराष्ट्राच्या विकासाचं, दिव्यांगांच्या विकासाचं, दिव्यांगांसाठी चांगलं जावो. कारण या आधीचे जवळपास 4 ते 5 अधिवेशन झालेले आहेत, तर त्या अधिवेशनामध्ये एकही निर्णय दिव्यांगांसाठी घेतला गेला नाही आहे किंवा दिव्यांगांसाठी चांगले निर्णय झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे जर सर्वसामान्य दिव्यांगांच्या लाभासाठी हे अधिवेशन वादळी ठरावं ही अपेक्षा आहे. कारण या मागच्या अधिवेशनामध्ये दिव्यांगांसाठी एक दोन एक दोन निर्णय घेतले जात होते, आम्ही नाही म्हणत नाही, पण ते निर्णय हे काही निवडक दिव्यांगांचा फायदा होईल असं होते. पण मी जे आत्ता मुद्दे मांडलेले आहेत ते सर्वसामान्य प्रत्येक दिव्यांगाला त्याचा लाभ होऊ शकतो, तर हे लाभ झाले पाहिजेत. म्हणजे जसं लाडक्या बहिणीला सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींना फायदा झाला याचा, लाडक्या बहीण योजनेचा, तसाच सर्वसामान्य सगळे जे काही गरिबापासून म्हणजे नॉर्मल दिव्यांगांपर्यंत, म्हणजे 40% ते 100% दिव्यांग जे कोणी असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे, तर त्या सगळ्या दिव्यांगांचा या ज्या काही मी आता मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याचा सविस्तर विचार जर केला किंवा याला जर मान्यता मिळाली तर या सगळ्या दिव्यांगांचा त्यातून फायदा होऊ शकतो, लाभ होऊ शकतो. हीच माझी म्हणजे माझा अभ्यास म्हणू शकता आपण, किंवा आमच्या दिव्यांगांचा अभ्यास की दिव्यांगांचा यातून फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील किंवा नवनिर्वाचित येणारे मंत्री जे समाज कल्याणचे किंवा दिव्यांग मंत्रालयाचे असतील, यांनी हे चांगले चांगले निर्णय घ्यावे या अधिवेशनामध्ये, 16 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये. या अधिवेशनासाठी परत एकदा शुभेच्छा देतो. हे अधिवेशन सगळ्यात उत्तम असावं, यापूर्वी असं अधिवेशन झालं नसेल असं असावं, ही एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.